सर्व खरेदीवर दहा ते पन्नास टक्के सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नव्वद शून्य चार.
नागजमध्ये घर फोडून सत्तर हजार रुपयांचे दागिने लंपास. कवठे महांकाळ तालुक्यातील नागज गावात अज्ञात चोरट्यांनी बंद घराचे कुलूप तोडून सत्तर हजार रुपयांचे दागिने लंपास केले आहेत. सदरची घटना गुरुवारी चार तारखेला सकाळी आठ ते दोन वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. याबाबतची फिर्याद नंदाबाई लक्ष्मण खोत यांनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात दिली आहे. नंदाबाई खोत या शेतमजुरीच्या कामासाठी शुक्रवारी गेल्या असता सकाळी आठ ते दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्याने बंद घराचे दरवाजाचे कुलूप तोडून दरवाजा उघडून घरात जाऊन घरातील कपाटातील ठेवलेले सोन्याचे दागिने, त्यामध्ये चाळीस हजार रुपये किमतीचे एक सोन्याचे गंठण, तीस हजार रुपये किमतीची एक बोरमाळ असा एकूण सत्तर हजार रुपयांचा सोन्या चांदीचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.